नमस्कार मित्रांनो, मैदान चालू आहे चौधरवाडी या ठिकाणी आणि आत्ता सगळे सेमी पळून झालेत. 6 सेमीचा आपल्या निकाल हाती आलेत आणि नक्कीच त्या 6 सेमीमध्ये कोणकोणते बैल फायनलसाठी पात्र झालेत, तर चला मग बघूया. सेमी क्रमांक 1 या बैलगाडा क्षेत्रातला एक टॉपचा बैल पिंटू शेठ मोडक वडकी यांचा कॉकटेल पळाला आणि आत्ता सध्या ज्या बैलाची चर्चा चालू आहे सबंध महाराष्ट्रात गुलालाचा बादशाह ज्याला म्हटलं जातं आत्ता, असा हा मोरगावकरांचा भोळा शंकर. काय गाडी पळाली, गट काढलाय सुट्टा, सेमीला सुद्धा त्यानं तोंडाला घासाघाशी केली आणि कॉकटेलनं जरा जोर लावला आणि दाखवून दिले सबंध महाराष्ट्राला का मी आता तंदुरुस्त आहे आणि मी आता पिंटू शेठ मोडक वडकी यांच्या नावासाठी पळतोय. अगोदर सुद्धा पळत होतो, परंतु आता तो गेलेला फॉर्म आहे तो वापस आणलाय त्या कॉकटेलनं. आणि भोळाशंकरचं काय कौतुक करावं जेवढं कमीच आहे, कारण की तो सुद्धा पळतो या टॉपच्या बैलगाडा शर्यतीमध्ये रँकिंगला. तर तो बी मला वाटते लवकरच लवकर मोठ्या या घाटावरच्या शर्यत होतील आपल्या सातारा भागात, सांगली भागात, तिथं येईल. खूप साऱ्या शुभेच्छा कॉकटेल आणि भोळाशंकरला. सेमी क्रमांक 2चा निकाल आहे. 2 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक 2 मधून तो अजून संपला नाही आणि संपणारही नाही आणि संपून देणार सुद्धा नाही असा हा निसर्ग गार्डन सुभाष तात्या मांगडे यांचा भारत केसरी आणि तसेच सप्तहिंद केसरीचा मानकरी असलेला सुंदर उर्फ बॉस. आज काय गट आणि सेमीला काय गाडी ओढली आज सुंदरने, दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला. म्हातारा झालो असलं तरी तो माझ्या अंगात रग आणि धमक तेवढीच आहे आणि मी पळणार आणि माझ्या मालकासाठी पळणार. नक्कीच आज सुंदर पळाला सेमी क्रमांक 2 मध्ये आणि शनी शिंगणापूरकरांचा बिरजा सुट्टा गट काढून सेमी तोंडाला काढला आणि दाखवून दिले संबंध महाराष्ट्राला की सुंदर अभी भी तयार आहे. नक्कीच सुंदर काय पळाला आहे सुंदर. सुंदर आणि बिरजा हे सेमी क्रमांक 2 मधून जिंकलेले आहेत. सेमी क्रमांक 3चा निकाल, ज्या बैलानं 1 BHK फ्लॅटचा मानकरी जिंकला आणि कासेगावमध्ये 5 लाखाचा 1 नंबर बक्षीस मिळाला असा हा कळंबीकरांचा शंभू आणि नक्कीच हा बापूसाहेब भाडळे यांचा तसेच अमित भाडळे यांचा हा शंभू आहे. आणि नक्कीच शंभूसोबत कोण पळाला? शंभूसोबत पळाला शाकीर पठाण यांची एक नवीन बैल आहे वजीर नावाचा. काय सुट्टा निकाल घेतलाय, सुट्टा जसा गटाला निकाल घेतो ना तसा त्या सेमीला बाकीची बैल निम्म्यात तवर ही गाडी निकाल सुद्धा घेतला. काय गाडीला एवढं स्पीड, मला वाटते ही गाडी 1 नंबरला राहील का नाही काय सांगू शकत नाही, कारण की या बैलगाडा क्षेत्रात कधी जर कुणी जर कुणाला समजलं कमी तर निकाल बाकीचे बैल सुद्धा घेतात. नक्कीच खूप साऱ्या शुभेच्छा कळंबीकरांच्या शंभूला आणि शाकीर पठाण यांच्या वजीरला देतोय. सेमी क्रमांक 4चा निकाल. 4 मध्ये सुंदरशी गाडी पळाली. तास क्रमांक 7 मधून अण्णा डायव्हर यवतकरांचा शिव पळाला. गाडी जी आहे ती पब्लिकनं लागली होती आणि पब्लिकनं गाडीने निकाल घेतलाय बरं का. काय असा भन्नाट वेगानं गाडी पळाली, सगळ्या महाराष्ट्रानं बघितलाय तो बळ. त्या सेमी क्रमांक 4 पब्लिकनं गाडी पळणं एवढं सोपी गोष्ट नाही, परंतु ती गाडी पब्लिकनं पळाली. वाह, मन जिंकलं, मन जिंकलं या गाडीने. नक्कीच अशी गाडी पळायला पाहिजे, कारण की अशा जर गाड्या जर पळत असेल पब्लिकनं, कितीही पब्लिक असू द्या, पण थोडंसं पब्लिक बरं का तिथं कमी होतं, परंतु असू द्या, शेवटी ओपनचं मैदान आहे, चौधरवाडीचे मैदान, चौधरवाडीचं मैदान जे आहे ते पारंपरिक मैदान आहे, चांगलं मैदान आहे. नक्कीच त्या मैदानामध्ये आत्ता गाडी पळाली पब्लिकनं. अण्णा डायव्हर यवतकरांचा शिव आणि त्या शिवसोबत जो बैल पळा त्या बैलाचं नाव काही समजलं नाही, कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि नक्कीच बघूया सेमी क्रमांक 4मधून ही गाडी जिंकलेली आहे. सेमी क्रमांक 5चा निकाल. 5चा निकाल ही गाडी एक नंबर करू शकते बरं का, असं वाटतंय मला. मला असं वाटतंय म्हटल्यानंतर बाकीचं काही सांगू शकत नाही, कारण की हा बैल वेगळ्याच पद्धतीनं पळतो. असा हा बापूसाहेब भाडळे वाघोलीकरांचा चिमण्या, अमित भाडळे यांचा चिमण्या आणि त्याच्यासोबत पळाला संतोष तोडकर यांचा वेगाचा सम्राट साई पळाला. साई काल पळाला होता कंदूरच्या राजासोबत, परंतु सेमीला हार झाली. चिक्क्या आणि गोटच्या सर्जाने ही गाडी हरवली होती, परंतु आज पळायला आला तो संतोष तोडकर यांचा साई. आणि चिमण्या सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. चिमण्याच का नाही पळा, काल का नाही पळाला याचं उत्तर आपल्याला माहीत नाही, परंतु ते मैदान जवळ आहे त्याच्यामुळे चिमण्यासुद्धा आणि शंभूसुद्धा या मैदानात आले नक्कीच. आणि चिमण्यानं करामत दाखवली, त्याला उगीच या बैलगाडा क्षेत्रात आत्ता टॉपमध्ये त्याचं नाव घेतलं जाते, कारण की कुठलंही मैदान असू द्या त्या मैदानात तो एक नंबर करतोच, गुलाल घेतोच. आणि नक्कीच ही जोडी करामतीची जोडी आहे, आज गाडी एक नंबर करेल ही. बघूया काय कमाल करते. आता मी म्हणून चालणार नाही, गाडीनं पळलं पाहिजे. सेमी क्रमांक 6चा निकाल. असं वाटत होतं आज सर्जा काहीतरी कमाल करेल, परंतु वेगाचा शेवट सर्जाचा पराभव झालेला आहे. सेमी क्रमांक 6 मध्ये त्याच्यासोबत होता चित्र्या नावाचा बैल मिलिटरी अपशिंकरांचा, परंतु काय गाडीला स्पीडला एवढं लागलं नाहीये. गाडी पब्लिकने एक पळाली बघा, फौजी आणि मल्हारची गाडी, काय गाडी पळाली, पब्लिकनं गाडी पळाली, भोंगाट गाडी पळाली, काय गाडीनं स्पीड धरलेलं वय. वा वा वा, मजा आली. गाडी अशी पळली पाहिजे नक्कीच. खूप दुःख होतंय सर्जाचा पराभव झाला की जरा मानसिकता ढासळते माझी, कारण की सर्जा आपला आवडता बैल आहे, परंतु सर्जाचं कमबॅक कधी होतंय, बकासूर सोबत पहिरा झालाच पाहिजे सर्जाचा, त्याच्याशिवाय गत्यंतर नाही. सर्जाला जर एक नंबरचा पारितोषिक जर पटकावायचा असेल तर आपला बकासूर सोबत पायरा झालाच पाहिजे. नक्कीच खूप साऱ्या मी शुभेच्छा देतो. 1 ते 6 निकाल आपल्या हाती लागलेले आहेत. 7-8चा निकाल जो आहे तो पेंडिंगला आहे माझ्याकडून. कमेंट्समध्ये सांगा. धन्यवाद.